ग प्रथमेश बालकरसाने बस.
मेहनत आहे इतकी बोने, इतकी ती मेहनत आहे, मेहनत.
काय आहे? नमस्कार, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता वाजले दुपारचे 2, मी आता झोपून उठलो आहे. सो आता चाललं ते म्हणजे नवरा काढायला. काल जिथे आपला दुसरा सेटअप होता हाशिवरे गावात, तिथे आज नवरा काढायला आलो आहे. तो गावातल्या गावातच आहे, गावातलेच नवरे आहे. सो 4:30चं लग्न आहे. सो चला आता जाऊया आपण मांडवात. चला let's go. आणि चला आता चाललोय मांडवात. आकाशाला, आकाश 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 घ्यायला आलेला मला.
हा काय बोलतो बोली,
हात काय मिळवतोय डाव्या हातात?
हात नको मिळवायला.
पट्टा तू स्वतः बनवतोस घरी?
हा स्वतः आपला आहे ना 20 रुपये
किती रुपयाचा? 20 रुपये. कोणाला पाहिजे असेल तर आकाशला कॉन्टॅक्ट करा. 20 रुपये पट्टा. कुठून घेतलास?
आपला तो गणपत म्युझिकल.
डायरेक्ट तिकडे कालबादेवीला पोचलास.
मग
चला जाऊया. चला इकडं सेटअप जोडाजोड.
हे बघ दोन टोंगे, हे बघ दोन टोंगे
हे गाणी कुठलं पाहिजे? हे मशीन कसा जोडतात ते बघून घेतो.
दाखव कशी काय मशीन जोडताना दाखव.
ते आपले आपले दोन हौशे.
हे थांब, ते दाखव पहिले, ते या दाखव.
ए गाणी गाणी कुठलं पाहिजे तुला रात्री?
तुमसे मिलना बातें करना नाही
कसा तो, कसा तो बोल. अरे बोल
हे टोन बोल कुठले ते.
बोल, ती टोन बोल जरा.
नको.
अरे बोल, मला माहिती नाही.
माहिती तुला इंस्टावर बघतस
नाही नाही अरे बाबा इंस्टावर कोणाला बघते मी? सांग, बोल जरा, सांग.
यांचं ते ते रिदम बीच
नाही तो मला रिदम बीट्सनी कुठं तो गाणी कुठं वाजवलाय?
नाही, तो ना इकडचा नाही, आपल्याकडचा नाही, तो मुंबईचा.
मुंबईचा कोण?
हे आकाश सांग ना तू.
सांग तो गाणी सांग ना.
नको
अरे टाळणारा काय बघाशी बोलास तो?
आणि ते मशीन सांग, मशीन शेड सांग.
बोल बोल बोल.
नाही हाय बघ.
नाही हो भाई, मग तू दाखव, इंस्टा दाखव. मी इंस्टा नाही वापरत. तू बघ.
आणि आताच बाजा करून झालाय आणि इकडे राणा
मागीत मालकायला गुन्हा जायाला राजा मागीत नायली दुतली ग रतन बालकरसाने बसला नायली
वाजवायला आलास आणि इकडे राणा बाणाची जोडी.
तर आता इथे चालू आहे.
धुतली ग.
नंतर आता थोड्याच वेळात म्हणजे एका तासात नवरा निघेल आणि
आता जोरीत
एक तास नाही, अर्ध्या तासात.
मग
बाय
3 वाजता.
हा
गणपती खंडोबा देवाना.
चला आता वाजा करून झाला मगाशी आणि आता नवरा निघतोय. सो चला जाऊया.
आता आम्ही चाललो आता वाजवला.
DJ Akash, DJ Akash.
आकाशचा घाम निघलेला. आकाश काय आहे?
मेहनत आहे इतकी बोने, इतकी ती मेहनत आहे, मेहनत मेहनत
कसली मेहनत? चालाची, चालाची मेहनत.
मेहनत वाजवायची मेहनत. गप लाईट लाईट आमच्या गावातलं वरचं एक नंबर लाईट आहे, वरचं लाईट आहे
फ्रीज मधून त्याला काढलाय. दर्श
पानकोण्यातलं एक नंबर लाईट आहे.
आलाच नाही व्हिडिओ काढायला. चला आताच नवरा बसलेला आहे, आता थोड्या वेळात लग्न लागेल. काय दर्श व्हिडिओ काढायला आलाच नाही, दमलास लगेच. <laughs> लगेच व्हिडिओ ठेवते. चला लग्न लागलाय.
अरे इथं ठेव प्रसाद
आणि आता सर्व सेटअप वगैरे ठेवून, सामान वगैरे ठेवून आता आम्ही चाललोय घरी. जेवढा चालत आलोय तेवढा चालत जायचं आहे, खूप अंतर आहे चालत. नाही बघा माझ्यासोबत दोन चिल्लर पार्टी
समोर पण आहेत माणसं.
आणि हे आमची समोर टकलू गँग. तर चला आता भेटू आपण वरातीला. तर आता वाजले रात्रीचे 8:45, म्हणजे आम्ही आलो इथे जवळजवळ 8 वाजता चालू आहे. आणि जेवण वगैरे झालेलं आहे आमचं सर्वांचं आणि ते सर्व जमलेले ते बघा. तर आता आमची पोरं बसले, बघूया किती वाजता वरात निघते. आम्हाला सांगितलं 7:30ला वरात काढायची आहे, 8:45 झालेले आहेत. आता बघूया किती वाजता वरात निघते. आणि हा बघा निशू
7 वाजता बोलवलं.
7 वाजता बोलवलाय. तर बघूया डायरेक्ट आपण भाज्या करतानाच भेटू. फोन वाजतोय.
हे गाडी पकडे साई चल चल मी सांगेन.
आणि आज अतुल ताशा वादक.
नाही नाही नाही
हे काय चाललंय तुझा? हे काय चाललंय?
हे कीबोर्ड कुठं आहे? दे. बादशाह आहेस तो आज.
कोण नाही, कीबोर्ड नाही, मोबाईल.
त्याला बोलायचं आहे का?
हा
सांगितलं ना.
बोल, कुठला गाणी?
तुमसे मिलना बातें करना.
आणि त्या टोन सांग मला बघा, आणि नाही माहिती मला, नाही येत.
कोण सांग? अरे बघ मारली. काढ काढ गाडी झोपला का? अभि अभि वाजव, तूच वाजव.
अभि अभि नाही, तू टोन सांग मला. टाणा काय बोलास तर मला सांग.
नाही येत, नाही जमत.
मग जाऊ दे, मी ना वाजवणार.
नको नको, बंद कर,
सांग हे काय, बोल बोल.
नाही येत ना मला.
गाडी लटकव.
नक्की नाही येत?
नाही.
ए बाबा, जमा नाही तर वाजू नको. ए येऊ वाट लावशील.
चैत्र सप्तमीच्या दिनी गाण्यावर दोन्ही.
वाजव. आज वाजव, याच्यानंच वाजव. हा. इकडं वेगळा धरलास, तिकडं वेगळा वाजवतस, कसा काय जमल?
हो या.
अरे ठेवशील उतरवशील.
होय, तो आतून बोलतोय काय तुला ते जमते का नाही? संकेतला बोलतोय.
काय काय बोलतोय?
म्हणजे काय, कशाबद्दल?
काय कसली?
जम बोलतोय.
दम जमतय काय संकेत?
संकेत.
संकेत, तो बघ काय बोलतोय, तो बघ काय बोलतोय, बोल.
अरे बोलता बुगी बोलता.
ए थांब ए. हा.
काय बोलतोय?
काय बोलतोय बोल आता, बोल तोंडावर बोल.
बोलतोय संकेतला येते का नाही?
काय संकेत करते?
नाही.
दम दम दम.
ए दादा, काट्या फिरून दाखव ते मग तर का?
काट
ए, दाखव. दाखव.
दोन हातान, दोन्ही पण
नाही, दोन हजार नाही.
आता ते फेमस व्हायला पाहिजे ना.
नाही, एकाच हातान.
आता मामा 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 करायचा. असा नाही, असा नाही.
ए बाबा रक्त विक्त निघायचा टपकन.
थांब, हे ड्रम वाजवतो, थांब. थांब, बघू दे ड्रम वाजवतो.
ए वरात निघली, घे घे. स्टॉप. टाटा टाटा रडम टा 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 रा रा. आहा आहा. रा, रा, रा. कशाला किकालतात, बरोबर वाजवते तो. अजून एक सांग, अजून एक सांग. ए, थांब. या काय? ए ए सांग त्याला, अजून एक सांग. आणि टोन सांग, टोन सांग कसा तो. प्रेक्षक प्रेक्षक इकडे आहेत. त्याला वरात निघली, वरात निघली. अंकू 7 वाजता बोलवलंच आम्हाला.
आता वाजले ते म्हणजे 11:45 आणि पॅकअप झालाय. सो हे बघा सर्व सोडा सोड, सर्व पॅकअप पॅकअप. आकाश आपला हे कॅप घालताना स्वतःची.
इंटरव्ह्यू घे, मेन आकेची इंटरव्ह्यू घे.
इंटरव्ह्यू नको, जाऊ दे.
गाडी ढकल लागला.
इकडे पॅकअप करताना पोर आपली. अय अय अय, ते गाडी ढकलताना पळालास का तू?
ना मला फोन आलता ते घरची.
कोणचा?
आईचा.
काय का बोलली?
आई बोलते हायस कुठं? आईला मी सांगितलं ती गाडी नाही, ती गाडी घेऊन गेला असं सांगितलं आईने.
हा चालेल चालेल, तुला सोडू मग हे. चला आता पॅकअप करते.
आता घेतो नवीन गाडी. आपल्याला बघ असली तर सेकंड मध्ये बाप्या.
चला हा व्लॉग इथेच एंड करतोय. झाला आमचं सर्व पॅकअप. तो भेटूया आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.